नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी नवोदयच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि दशांश आणि व्यवहारिक अपूर्णांकांचे एकमेकात रूपांतर हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज आपण स्वाध्याय 5.2 या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आज आपण स्वाध्याय 5.2 बघणारच आहे, पण त्याआधी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपल्याला स्वाध्यायासाठी लागणार आहेत, ते मुद्दे आपण या ठिकाणी पहिले बघून घेऊया. जसं की बघा, 1/2 हा अपूर्णांक आहे, त्याची किंमत किती असती तर 0.5 असती. या ठिकाणी 1/4 असेल म्हणजेच काय तर 1 ला 4 ने ज्यावेळेला भागतो त्यावेळेला दशांश अपूर्णांक आपल्याला काय मिळतो तर 0.025 असं मिळतं. ठीक आहे, 1/8 असेल तर 0.0125 असा मिळतो. नंतर 1/16 असेल तर 0.00625 असा मिळतो. 1/5 असेल तर 0.02 मिळतो. 1/25 असेल तर 0.004 असा मिळतो. 1/25 असेल तर 0.0008 हा मिळतो आणि शेवटचा 1/625 असेल तर आपल्याला मिळतं 0.00016 हे मिळतं. ठीक आहे, हे अपूर्णांक जर दशांश अपूर्णांकाचे रूपांतर तुम्ही जर पाठ करून ठेवले, जरी नाही पाठ केले तरीही चालतील, तर ते कशा पद्धतीने सोडवायचे तेही आपण या ठिकाणी बघणार आहे. पण जर पाठांतर करून ठेवले तर गणित पटकन सोडवायला तुम्हाला मदत होईल. ठीक आहे, तर मग बघूया आपण स्वाध्याय 5.2. आता स्वाध्याय 5.2 मधला पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा. आत्ताच आपण जे अपूर्णांक बघितले होते त्याच अपूर्णांकांचा वापर आपल्याला या ठिकाणी करावा लागणार आहे. जसं की इथं बघा, 12.1/16 चे दशमान मूल्य आहे. 12 हा पूर्णांक संख्या आहे त्यामुळे तो तसाच ठेवायचा. 1/16 काय बघितलं होतं आपण, 1/16 म्हणजेच काय होतं बघा, 1/16 बरोबर 0.00625 होते, बरोबर आहे. आता कालच्याच व्हिडिओमध्ये बघितलं आपण, ज्या वेळेला पूर्णांक संख्या आणि पुढं काय असते अपूर्णांक संख्या असती त्यावेळेला त्याचं येणारं उत्तर आणि पूर्णांक संख्या यांची काय करतो आपण बेरीज करतो. ठीक आहे, म्हणजेच उत्तर काय असणार आहे 12.00625 हे उत्तर असणार आहे. आहे का बघा पर्याय, तर पर्याय क्रमांक 12.00625 हे आहे, म्हणजे पर्याय क्रमांक सी या ठिकाणी दिलेला आहे. दुसरा प्रश्न बघितला तर इथं बघा 0.004 असं दिलेलं आहे, 0.004 असं दिलेलं आहे. ठीक आहे, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे. तर काय करायचं, दशांश चिन्हानंतर संख्या किती आहेत, 2 आहेत, बरोबर आहे. म्हणजे संख्या दिलेली आहे ती संख्या वरती लिहा. आता इथं 4 आहे पण ह्याच्या आधी 0, त्यामुळे नुसते 4 लिहायचे. आणि किती संख्या आहेत या ठिकाणी, 1 2 0 आहेत, म्हणजे आपल्याला काय करायचं 2 0 लिहायचे, म्हणजे इथे 1 लिहायचे आणि त्याच्या पुढे 2 0 लिहायचे, म्हणजे काय झालं 4/100 आलेलं आहे. ठीक आहे, आता 4/100 म्हणजेच किती झालं बघा, तर 4 ला आणि 100 ला भाग जाणारी संख्या काय आहे तर 2. दोन्ही भाग घालवला तर बे दोन्ही 4, बे पंचे 10 आणि बे शून्य शून्य. ठीक आहे, परत आता किती आले आपले 2/50 आले. 2/50 ला कशाने भाग जातो, बे के बे, बे दोन्ही 4 आणि बे पंचे 10 म्हणजे 1/25 आलेलं आहे. ठीक आहे, किंवा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही मी सुरुवातीला जे शिकवलं होतं ते काय होतं बघा, 0.04 असेल तर ह्याचं व्यवहारिक अपूर्णांक काय असतो तर 1/25 असतो. हे जर तुम्ही पाठ केलं असतं तर तुम्हाला एवढं सगळं करत बसण्याची गरज नव्हती. ठीक आहे, पण जर तुम्हाला हे पाठांतर नसेल तर तुम्हाला या पद्धतीनेच करत जावे लागेल. आता इथं 4/100 होतं, तुम्ही 4नेही डायरेक्ट भाग घालवू शकला असता. कसं, 4 एके 4, 4 एके 4, 4 दोन्ही 8, 2 राहिले 4 पंचे 20 म्हणजे 1/25. ठीक आहे, या पद्धतीनं गणित सोडवता आली पाहिजेत. म्हणजेच डी हा पर्याय या ठिकाणी काय आहे, एकदम बरोबर पर्याय आहे. तिसरं गणित काय दिलेलं आहे बघा, तर 19.001 भागिले 57.003 दिलेलं आहे. ठीक आहे, आता इथं बघा 1 2 आहेत, दशांश चिन्हानंतर 2 संख्या आहेत, इथं सुद्धा 2 संख्या आहेत. म्हणजेच या संख्येला आपण काय केलं तर 100 आणि वरती खाली गुणलं तर दोघांचेही दशांश चिन्ह निघून जातील. म्हणजेच किती झाले बघा, 1901 आणि खाली आले 5703 हे आलेलं आहे. ठीक आहे, आता पर्यायांचा विचार केला तर इथं बघा 1/3 आहे, इथं 2/5 आहे, इथं 1/4 आहे. आता इथं सुद्धा म्हणजे वरचे 1 खाली 3 आहे छेदात, इथं सुद्धा 1 आणि 4 आहे, बरोबर आहे. म्हणून या दोन पर्यायांचा पहिला विचार केला तर इथं आपण काय करूया, 1901 गुणिले पहिली संख्या आपली काय होती 3, म्हणून 3 न गुणलं तर 3 1 3, 3 0 0, 3 9 27, 2 आले, 3 त्रिक 3 1 3 आणि 2 5, 5703 आलं. म्हणजे या संख्येने भाग जातो आणि इथं आले 3, म्हणजे याचं डायरेक्ट उत्तर आपण या ठिकाणी काढू शकलेलं आहे पर्यायावरून. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न बघा, 23 भागिले 1000 दिलेलं आहे. आता ह्याची गणित ही जी आहेत ती ऑलरेडी आपण बघितलेली आहेत. बघा पहिल्यांदा आपण काय करतो, जी अंशातली संख्या ती लिहून घ्यायची. 0 किती आहेत बघा, 1 2 3 आहेत, बरोबर. म्हणून काय येणार बघा, 1 2, तिसरी संख्या नाहीये म्हणून इथं 0 दिले, इथं दशांश चिन्ह देणार आणि इथं आले 0, म्हणजे संख्या काय आली आपली 0.0023, म्हणजे सी पर्याय या ठिकाणी काय आहे, बरोबर आहे. ठीक आहे, आता ह्या गणितामध्ये बघा पाचवं गणित काय दिलेलं आहे तर 2.9/25 ही संख्या दशांशात कशी लिहाल. ठीक आहे, जर तुम्हाला छेद 10च्या पटीतील संख्या करता येत असेल तर तुम्ही सरळ काय करायचंय, पूर्णांकयुक्त अपूर्णांक जी संख्या आहे तिचं अपूर्णांकात रूपांतर करून घ्या. म्हणजे काय केलं बघा, 25 दोन्ही किती झाले 50, 50 अधिक 9 किती झाले आपले? 49 झाले. ठीक आहे, आणि भागाकारात किती आहेत आपले? तर 25 आहेत. ठीक आहे, म्हणजेच आता बघा 25 ला कोणत्या संख्येनं गुणलं तर आपल्याला 100 मिळतं, तर 25 चोक 100 असतात, म्हणून त्या संख्येनं काय केलं, वरती खाली गुणलेलं आहे. ठीक आहे, खाली काय आले आपले? 100 आले. इथं बघा 4 9 36, हातच्याला 3 आले, 4 पंचे 20, 20 आणि 3 23 आले. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा शून्य किती आहेत छेदातले? 2 शून्य आहेत, म्हणजे 236 ही पहिली संख्या लिहून घ्या. 2 शून्य आहेत म्हणजे दशांश चिन्ह देताना काय करणार आहे आपण? 1 2, म्हणजे या ठिकाणी दशांश चिन्ह येणार आहे, म्हणजे उत्तर आलं आपलं 2.036 हे उत्तर आलेलं आहे, म्हणजे सी पर्याय या ठिकाणी काय आहे? बरोबर आहे. ठीक आहे, सहावं गणित काय दिलेलं आहे बघा, तर अपूर्णांक पद्धतीमध्ये सुलभीकरण केल्यावर 2.075 वजा 1.025 अधिक 4.075 वजा 3.080 यांचे उत्तर येते असं विचारलेलं आहे. मग आधी आपण काय करतो, बेरीज करतो, म्हणून 2.075 अधिक 4.075 यांची बेरीज केली. काय येईल उत्तर बघा, 5 आणि 5 10, हातच्याला 1, 7 आणि 7 14 आणि 1 15, हातच्याला 1, 4 आणि 2 6 आणि 1 7, 7.050 आले. ठीक आहे, त्याच्यानंतर हे काय करणार आहे आपण, वजा 1.025, इथं आले 5, पाचातनं 2 गेले, हातच्या दिलं होतं त्यामुळे इथं झाले पाचातनं 3 गेले 2 राहिले. ठीक आहे, दशांश चिन्ह, आणि इथं झाले आपले 6, 6.025. आता शेवटची संख्या होती वजा 3.080. ठीक आहे, इथं आले 5, आता 12तनं 8 गेले, इथं झाले 12, इथं झाले 5, 12तनं 8 गेले किती राहिले बघा, 4 राहिले, आणि पाचातनं 3 गेले 2, म्हणजे 2.045. म्हणजेच आता ह्याचं जर उत्तर आपण अपूर्णांकात केलं तर काय होणार आहे बघा, 245, 2 आहेत संख्या म्हणजे छेदामध्ये काय येणार, 2 शून्य येणार. आता या दोन्ही संख्येला भाग जाणारी संख्या कोणती आहे तर 5 आहे, बरोबर आहे, कारण इथं 5 आहे, 5 आहे एकक स्थानाला, त्यामुळे 5 नी भाग जातो दोघांना. भाग घालवला तर इथं बघा 5 चोक 20, 5 चोक 20, 4 राहिले, 5 नव्वे 45. ठीक आहे, 5 दोन्ही 10 आणि इथं आले 5 0 0. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा ह्या दोन्ही संख्येला भाग जातो का कशाने, नाही जात. आता मग आपण काय केलं, हा 49 होता त्याला 20 नी भाग घालवला तर किती राहिले बघा, 20 दोन्ही 40. ठीक आहे, राहिले किती 9. ही काय आहे आपली पूर्णांक संख्या आहे, बाकी आलेली ते आपण वरती लिहितो आणि कशाने भाग घालवला ते आपण खाली लिहितो, म्हणजे 2.9/20 ही संख्या आलेली आहे. 2.9/20 म्हणजे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आलेला आहे. ठीक आहे, आता सातव्या गणिताचं बघूया काय सांगितलेलं आहे बघा, 1/2 अधिक 3/8 अधिक 7/16 चा दशमान सममूल्य आहे. ठीक आहे, आता हे सोडवून पण येतं, पण आपण एक काम करूया. आता 1/2 ची किंमत काय बघितली होती आपण, तर 0.5 बघितली होती. ठीक आहे, आता हा 3 आहेच आपला इथं, बरोबर आहे, पण आपण एक काम करू, इथं लिहून घेऊया आपण. इथं बघा 1/2 अधिक 3 बाहेर काढला गुणिले 1/8, बाहेर म्हणजे तिथंच लिहिलेलं आहे, फक्त गुणाकारात देऊन 1/8 घेतले. ठीक आहे, इथं 7 घेतले गुणाकारात 1/16 घेतले. इथं पाहिजे तर असे कंस टाकूया म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. ठीक आहे, 1/2 ची किंमत किती घेतली होती आपण? 0.5 घेतली होती. अधिक 3 गुणिले 1/8 म्हणजेच किती होते आपले? 0.0125 होते. अधिक 7 गुणिले 1/16 म्हणजेच काय होते? 0.00625 हे होते. बरोबर आहे. आता काय करायचं आपल्याला, यांचा गुणाकार आधी करून घेऊया. म्हणजेच इथं झाले 0.5 अधिक 5 त्रिक 15, हातच्याला 1, 3 दोन्ही 6 आणि 1 7, 3 1 3, 0 3 0 0. आता जर तुम्हाला असं डायरेक्ट गुणाकार करायचा नसेल तर तुम्ही बाजूला एका गुणाकार करा आणि उत्तर या ठिकाणी लिहा. ठीक आहे, 7 5 35, हातच्या आले 3, 7 दोन्ही 14, 14 आणि 3 17, हातच्या आले 1, 7 सकम 42 आणि 1 43, हातच्या आले 4, 7 0 0, हातच्याचे 4 हे केले. ठीक आहे, आणि इथं आले 0.0, म्हणजे इथं बघा 1 2 3 4, 1 2 3 4, इथं होते 1 2 3 म्हणून 1 2 3. आता आपल्याला फक्त काय करायचे, या सगळ्यांची बेरीज करायची, म्हणजे 0.5 अधिक 0.375 हे एकाखाली लिहून घेऊया म्हणजे चुकणार नाही. ठीक आहे, इथं आले 0, इथं आले 0, इथं आले 0, इथं आले 0, इथं आले 5, 7 आणि 5 12, हातच्याला 1, 7 आणि 3 10 आणि 1 11, हातच्याला 1, 5 आणि 3 8, 8 आणि 4 12 आणि 1 13, हातच्याला 1 आणि इथं आले 1, म्हणजे 1.03125 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आहे का बघा पर्याय, 1.03125 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला 7वा प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न ह्याचं उत्तर लिहून घ्यायचं असेल तर उत्तर लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट काढून तुम्ही नंतरही लिहू शकता. ठीक आहे, आपला व्हिडिओ तुमच्या मित्रांनाही शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. या ठिकाणी आपला हा स्वाध्याय 5.2 संपतो. आता पुढचे प्रकरण तुम्हाला कोणते पाहायचे ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.